नमस्कार, तुम्ही ऐकत आहात ही ओवी. नक्कीच ऐका मित्रांनो, ऐकल्यावर तुम्हाला नक्कीच आवडेल. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईबर करा नक्की.
कशी मी हाती मवावराच ताट, दाव देवा बिरेची वाटव, हेची वाटव. दाव देवा बिरेची वाटव, हेची वाटव. हाती मवा बिराचा ताट, बाळारी तिरागो माझ्या, दाव देवा बिरेची वाटव, हेची वाटव. दाव देवा बिरेची वाटव, हेची वाटव. आली आली वला कशी मी आणि बघती सवन्या वाट, दावनीला नंदी दाटव, नंदी दाटव. दावनीला नंदी दाटव, नंदी दाटव. आणि बघती सवन्या वाट, बाळारी तिरागोबाच्या, दावनीला नंदी दाटव, नंदी दाटव. दावनीला नंदी दाटव, नंदी दाटव. आली आली वला काशी मी बैला पटुशाच्या आडूनी, धरा कासरा वडूनी व, वडूनी व. धरा कासरा वडूनी न वडूनी व. बैला पटुशाच्या आडूनी, बाळारी तिरागो माझ्या, धर कासरा वडूनी व, वडूनी व. धर कासरा वडूनी न वडूनी व. आली आली वला कशी मी आव बैला पटू शेन हेन दावनी धिंगा केला आणि त्याच्या सवचा कुठ गेला व, कुठ गेला व, त्याच्या सवचा कुठ गेला न कुठ गेला व. हेन दावनी धिंगा केला.